नमस्कार मंडळी, कसे आहात? Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मस्तपैकी अशी फणसाची एक रेसिपी, कोवळ्या फणसाची एक रेसिपी आणली. ही रेसिपी जास्त तुम्ही कुठे बघितली पण नसेल, खूप छान आणि सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही चिकनचे 65 खाल्ला असणार, चिकनचे पकोडे खाल्ले असणार, तसेच मी ह्या प्रकारचे तुम्हाला कोवळ्या फणसाचे 65 दाखवते किंवा तुम्ही याला पकोडे बोलला तरी चालेल. तर हे पकोडे मी कसे बनवले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर आता मी हे घेतलेलं आहे कोवळाचा फणस, ह्याला आमच्याकडे कुयरीचा फणस पण बोलतात. तर असं याची भाजी पण खूप छान लागते. त्याची भाजी जर तुम्हाला बनवायला येत नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर मी याची रेसिपी टाकलेली आहे, भाज्यांचे 2 प्रकार टाकलेले आहेत, तर तुम्ही ते नक्की पहा. आता मी ना हा फणस कापून घेतला, त्याच्यामध्ये फणस कसा कापायचा आहे तो पण मी दाखवलेला आहे, त्यामुळे ती भाजी नक्की ती रेसिपी बघा एकदा. आता मी हे कापून घेतल्याचा डीक वगैरे जो असतो ना तो पुसून टाकायचा आहे, म्हणजे पेपरनी पुसायचा आणि सगळं ना हाताला तेल वगैरे कापताना लावून घ्यायचं आहे, नाहीतर सगळं हाताला डीक लागू शकतो. आता हे झालेलं आहे. तर आता हे काय करायचं आपल्याला, ह्याचं जे वरचं साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही सुरीवर करा, पण मी हे आडाळावर म्हणजे विळीवर कापून घेते आणि त्याला असं बटाट्यासारखे तुकडे करून घ्यायचे. तर आता चांगले मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ आधी धुवून घेतलेले ते बटाटे, सॉरी बटाटे नाही, फणसाचे, कोवळ्या फणसाचे तुकडे. तर ते बटाट्यासारखे दिसत आहेत म्हणून माझ्या तोंडात बटाटा नाव आला. तर आता मी ह्याच्यात 1-1.5 ग्लास पाणी घालते आणि आपल्याला ह्याला ना फक्त 1 शिटी किंवा 2 शिटी द्यायची, जास्त द्यायची नाही आहे. आता हे चांगलं कुकरला लावून घेते. आता शिटी देऊन झालेली आहे, तर मी असे 2 शिट्ट्या दिलेल्या आहे आणि ह्याला जास्त असं हाताने हे करायचं नाही, कारण हे शिजलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याचा कुस्करा होऊ शकतो. तर हे झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, एका बाजूला ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. तर मी आता कसं करते ते बघा. हे आता मी पहिले फणसाचे तुकडे ह्याच्यात मी घालून घेते शिजवलेले. आता याच्यामध्ये घालायची दही. तर दही आपण ही 3 चमचे दही घेतलेली आहे, तर मस्त अशी घट्ट दही आहे. आता आपण ह्याच्यात मसाले काय काय ॲड करायचे आहे, तर आता मी ह्याच्यात मेन सांगते तुम्हाला, कढीपत्ता घाला, खूप छान लागतो. आता कढीपत्ता मी असा बारीक चिरून घेतला आणि तो घातलेला आहे. थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे, तुम्हाला जर तुम्ही खात असाल तर पण थोडीशी हिरवी मिरची घाला, अजून टेस्ट छान येते. कोथिंबीर घालायची. तर काही मसाले घेतलेत मी बघा. तर हा आहे बेडकी मिरची मसाला, हळद, चाट मसाला, गरम मसाला, धने जिरे पावडर घेतलेले आहे, काळी मिरी पावडर घेतले आणि गरम मसाला. हे असं सगळं घ्यायचं आहे. आपला तिखट किती आपण खातो त्या हिशोबाने, तरी पण तुम्ही बेडकी मिरची मसाला 2 चमचे घेतले, बाकी सगळं मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे आणि चाट मसाला थोडा पाव चमचा घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ. तर 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे आहे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर मस्त असताना आता ह्याच्यामध्ये एक मेन मी वस्तू टाकायला विसरली आहे, ती मी नंतर टाकली. तर तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, तर त्याच्यामुळे टेस्ट छान येते, पण मी विसरल्यामुळे मी ती नंतर घातलेली आहे. आणि चांगला असा कलर येण्यासाठी आपल्याला कलर घालायचा आहे, थोडासा फूड कलर
आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे.
करायचा, बीट किसायचा आणि बीटाचा रस पण तुम्ही घालू शकता, त्यांनी सुंदर असा कलर येऊ शकतो.
तर मी आता याच्यामध्ये थोडंसं फूड कलर टाकते, थोडंसं पाणी घालायचं जरा चांगलं व्यवस्थित हे मसाले वगैरे थोडंसं जास्त घालायचं नाही आणि हाताने जोरात असं कालवायचं नाही, नाहीतर मग तो मेन होऊ शकतो, तुकडे होऊ शकतात त्याचे, कुस्करं होऊ शकतात. आता हे बघा थोडंसं फूड कलर मी टाकते, पाण्यात मिक्स करून घेतलं आहे. आता हे सगळं हाताने मी मिक्स करून घेतलं, म्हणजे हलक्या हाताने एकदम व्यवस्थित अलगद मिक्स करायचं आहे. किंवा नाही तर तुम्ही आधीच तो मसाला एकत्र मिक्सिंग करायचा आणि नंतर ह्याला लावायचा आहे, तसंसुद्धा तुम्ही करू शकता. आता झालं. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं मी आलं लसूणची पेस्ट घालायला विसरले, तर आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची मी पेस्ट तयारच करून ठेवते घरात आठवड्याभराची. तर चांगली 1-1.5 चमचा मी घातलेली आहे त्याच्यामध्ये. तर ही तुम्ही आधीच घालायची आहे, मी विसरल्यामुळे लेट घातलेली आहे. आता गॅसवर तेल ठेवलेलं आहे चांगलं मी गरम करायला, आधीच गरम करून घेतलेलं आहे मी तेल. तर आता असं एक एक असे भजीसारखे सोडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता मी सगळे हे चांगले पकोडे आता तळून घेते. तर आता पहिल्या आधी सोडताना जरा गॅस फास्ट करायचा आहे, नंतर गॅस बारीक करायचा आहे. तर असं आहे ना, आता बारीक गॅसवर आपल्याला करून घ्यायचे आणि नंतर जेव्हा आपल्याला वाटले थोडे फ्राय तर परत गॅस फास्ट करायचा आहे आणि चांगले असे कुरकुरीत म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा आता हे झालेले आहेत, आता मी हे काढून घेते. तर मस्त असा कलर आलेला आहे त्याला सुंदर, आणि जरासुद्धा त्याचं वरचं पीठ वगैरे काही निघालेलं नाही, सगळे मसाले त्याला चिटकलेले आहेत व्यवस्थित. आता हे मी सगळे काढून घेते. तर बघा मस्त असे चिकन पकोडेसारखे दिसत आहेत ना. तर मस्त असे मुलांना करून द्या, कळणारसुद्धा नाही की हे फणसाचे तुकडे आहेत ते. आता मी थोडंसं ना याच्यामध्ये जरासं चांगलं असं म्हणजे लसूण कढीपत्ता असं असं फ्लेवर देते. तुम्हाला द्यायचं तर द्या, नाही दिला तरी चालेल. तर मी लसूण कढीपत्ता आणि मिरची, हिरवी मिरची जरासं तेलामध्ये हे करणार आणि जरा ते मिक्सिंग करणार, त्याच्यामुळे खूप अजून छान टेस्ट येते. पण नाही दिलं तरी चालेल, दिलं तरी चालेल, तुमच्यावर आहे. पण मी जसं केलं आहे ते तुम्हाला मी दाखवलं आहे. तर आता मी चांगलं असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता हे चांगलं ना बघा मस्त असे वाटतायत ना चिकन पकोडे. आता ह्याला मस्तपैकी असे व्यवस्थित असं अलगद हाताने हे करून घ्यायचं आहे. तर मी असंच, तर बघा रंग असा सुरेख आलेला आहे आणि खायला तर खूप अप्रतिम आहे. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. आणि कसे वाटले हे कोवळ्या फणसाचे 65, खूप छान रेसिपी आहे. आणि बघा आता तुम्हाला मी एक ना तोडूनसुद्धा दाखवते, तर वाटणारसुद्धा नाही की ते हे फणसाचं केलेलं आहे. तर हे बघा सेम असं बघा, हे असं वाटतं चिकनच आहे आतमध्ये, वाटणारच नाही. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, खूप लोकांना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.